जो अत्यंत अनाकलनीय, गूढ आणि दुर्बोध असा हा जो योग आहे, तो योग सामान्य माणसाला देखील करता येईल. तुमचे प्रपंच तुम्ही करा, तुमचे नोकरी व्यवसाय करा आणि दिवसाकाठी फक्त एकदा त्या योगाला प्राप्त झाल्यानंतर तुम्ही सकाळी आणि सायंकाळी मनोभावे ही धारणा करा, ही ध्यानधारणा करा, तुम्ही त्या उच्चतम स्थितीला योगाच्या प्राप्त होऊ शकता. नवे प्राप्त झालेले अनेक योगीजन या ठिकाणी आहेत. मग तो योग कसा प्राप्त करायचा? या ठिकाणी लिहिलेलं आहे की सहज योग आज का महायोग. सहजयोग हा शब्द तुम्ही डोळ्यापुढे आणलात तर दोन अर्थाने याचा अर्थ निघू शकतो की सहज म्हणजे एकतर हा विना सायास आहे, विना कष्ट आहे, विना परिश्रम आहे. दुसरा अर्थ आहे सहजचा की सह म्हणजे स्वतःबरोबर अधिक ज म्हणजे जन्मलेला. म्हणजे आपण ज्या वेळेला जन्म घेतो त्याच वेळेला ती परमेश्वराची जी शक्ती आहे ती आपल्यामध्ये जन्म घेत असते. कसे ते तुम्हाला आम्ही सांगतो. आणि योग याचा मूळ अर्थ जो आहे, योग म्हणजे एकत्र येणे. पुष्कळ लोकांना वाटतं की घरी आपण जे शारीरिक योगासनं करतो, ती क्रिया करतो म्हणजे योग, परंतु योगाचा खरा अर्थ आहे योग म्हणजे एकत्र येणे. परंतु काय एकत्र येणे? तर आपल्यामध्ये परमेश्वर रूपी स्थित असलेला आत्मा की जे त्याचं प्रतिबिंब आहे आणि बाहेर सर्वत्र पसरलेला परमात्मा, त्यांचं एकत्रीकरण, त्यांचं एकीकरण होणं म्हणजे योग होणं. मग हे कसं होणार? संपूर्ण मानवजातीची जी धडपड चाललेली आहे, या ठिकाणी हे जे बसलेले आहेत सगळे भाविक गोदावरीच्या काठावरती आणि सबंध भारतामध्ये म्हणा तुम्ही, नर्मदा असेल, ब्रह्मपुत्र असेल, जेवढ्या म्हणून आपल्या भारतामध्ये पवित्र नद्या आहेत त्या ठिकाणी जाऊन आता सध्या आपल्या भारत देशामध्ये प्रयागचं आपलं सगळ्यांना माहिती चाललेलं आहे की त्या ठिकाणी जाऊन स्नान करायचं नदीमध्ये, म्हणजे आपलं सगळं धुतलं जाईल, हे त्या मागची भावना आहे म्हणून लोक जात आहेत भक्तिभावाने, अनादी काळापासून चाललेलं आहे. परंतु हे सगळं करून देखील कितीतरी लोक आहेत की ते आज याच्या अगोदर पण प्रयागाला गेले असतील, तुमच्या नाशिकमध्ये देखील कुंभमेळा झाला असेल आणि इथे लाखोंची गर्दी जमली असेल.
प्रयागामध्ये स्नान केले, कडक उपवास केले, सगळे विधी केले, सत्यनारायण केले, हरिपाठ केले, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु या सर्व गोष्टी करून देखील परमेश्वराची प्राप्ती आपल्याला झाली आहे का, हा मोठा प्रश्न शिल्लक राहतो. जेही लोक या ठिकाणी अशा ज्या ज्या ठिकाणी पवित्र तीर्थस्थळ आहेत, तुम्ही बघा लाखोंची गर्दी आहे. तिरुपती बालाजी असेल, शिर्डी असेल, कुठलंही असेल, भारतातलं कुठलंही देवस्थान असेल, लाखोंच्या झुंडीच्या झुंडी जात आहेत. बिचारे 10-10 तास लोक लाईनमध्ये उभे राहतात आणि एकदा डोकं टेकवायला मिळालं म्हणजे माझं दर्शन झालं त्या परमेश्वराशी, ही ते मागची भावना आहे. पण एवढं सगळं करून देखील आज जर घराघरामध्ये बघितलं आणि समाजामध्ये बघितलं तर प्रचंड प्रश्न आहेत. घराघरामध्ये मोठे प्रश्न आहेत. बेकारी आहे, अनेक प्रश्न आहेत, कौटुंबिक आजार आहेत, कौटुंबिक कलह आहेत, मनशांती नाही आहे. असे अनेक प्रश्न घेऊन मानव जगतो आहे आणि तो त्याच्या जीवन काळामध्ये ते शोधण्याचा प्रयत्न करतो की नेमकं मी काय करू म्हणजे मला मिळेल. आज तुम्हाला खरं सांगतो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने जर तुम्ही खरे साधक असाल आणि जर साधक म्हणून या मैदानावरती येऊन बसलेला असाल तर या कार्यक्रमाला तुमचा शोध संपलेला आहे एवढं आत्मविश्वासाने आम्ही म्हणू शकतो की इथे तुम्ही येऊन बसलात आदिशक्तींच्या पुढे, जे काही तुम्ही केलं, जी काही धडपड केली, त्याचं एक पुण्यफळ म्हणा तुम्ही हवं तर, त्याची फलश्रुती म्हणा हवं तर, की तुम्हाला ते नेमकं तत्व काय आहे ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. नेमकं काय करावं लागेल की ज्यामुळं आपली त्या कंपनांसारखी व्हायब्रेशन्सची जाणीव होते बघा दोन्ही हातांच्या बोटांवरती. डाव्या हाताने फक्त चेक करायचं आहे. डावा हात टाळूकडे घ्या, अधांतरी टाळूजवळ ठेवायचा आहे, अधांतरी टाळूपासून वर घ्यायचं आहे, परत भरपूर वरती घ्या, भरपूर वरती घ्या, भरपूर वरती घ्या, पुन्हा टाळूला खाली आणायचं आहे, पुन्हा खाली आणायचं टाळूकडे. आणि दोन्ही हात आता पहिल्यासारखे मांडीवर ठेवायचे, डोळे बंद असतील.
आणि परमपूज्य श्री माताजींना वंदन करायचं आहे. जय श्री माताजी. आणि या ठिकाणी मोठ्याने प्रश्न विचारायचा अगदी आता. परमपूज्य श्री माताजी, मोठ्याने विचारा, परमपूज्य श्री माताजी, सर्वत्र पसरलेली परमेश्वराची प्रेमशक्ती हीच आहे का? बघा, तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर पहिल्यापेक्षा जास्त जाणीव होत असेल आता. श्री माताजी, आम्हाला आत्मसाक्षात्कार झाल्याची ही खूण आहे का? बघा, आपण जेव्हा प्रश्न विचारलाय ही खूण आहे का, आपल्या हातांवरती जाणीव वाढली असेल बघा पहिल्यापेक्षा. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात आदिशक्ती आहात का? बघा, याचंही उत्तर तुमच्या हातावरती मिळालंय. हात सर्वांचे माझ्या माहितीप्रमाणे थंड झाले असले आता. अतिशय सुंदर जाणीव आहे चैतन्याची. हे उत्तर आहे की साक्षात आहे आणि हे परमसत्य आहे. हात खाली घ्यायचे आता.